सर्वांना नमस्कार. परिसर अभ्यास भाग एक इयत्ता पाचवी यामध्ये आज आपण पाठ क्रमांक आठ सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ सुविधांचा वापर आपण टिंबटिंब केला पाहिजे. या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे जबाबदारीने. मग आपण लिहायचं आहे सुविधांचा वापर आपण जबाबदारीने केला पाहिजे. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे आ आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे टिंबटिंब असते. आता या ठिकाणी उत्तर असणार आहे जग. मग आपण लिहायचं आहे आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे जग असते. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण केली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न ई शाळेच्या जडणघडणीत टिंबटिंब वाटा असतो. या ठिकाणी उत्तर असणार आहे समाजाचा. मग आपण उत्तर लिहायचं आहे शाळेच्या जडणघडणीत समाजाचा वाटा असतो. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण केली आहे. या ठिकाणी आपला प्रश्न पहिला रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा कोणत्या आहेत? आता आपण उत्तर लिहूया. उत्तर पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्यसेवा, शिक्षण, वाहतूक इत्यादी महत्त्वाच्या सार्वजनिक सुविधा आहेत. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ सार्वजनिक व्यवस्था कशी निर्माण होते? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर सार्वजनिक सेवा या सेवा देणाऱ्या संस्था आणि सेवा उपभोगणारे आपण सर्व लोक यांची मिळून सार्वजनिक व्यवस्था निर्माण होते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, प्रत्येक मुला मुलीचा कोणता हक्क आहे? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर शाळेत जाऊन शिकणे हा प्रत्येक मुला मुलीचा हक्क आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न दोन एका वाक्यात उत्तर लिहा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, पुढील प्रश्नांची दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ आपण कोणकोणत्या सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो?
पहा उत्तर, आपण पुढील सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो. एक, बस, रेल्वे, विमान, रिक्षा, टॅक्सी इत्यादी वाहतुकीच्या सुविधा. दोन, टपाल सेवा, दूरध्वनी अशा संपर्क सुविधा. तीन, अग्निशमन, पोलीस, बँक, नाट्यगृह, बाग, बगीचे, पोहण्याचे तलाव इत्यादी आवश्यक व मनोरंजनाच्या सार्वजनिक सुविधा. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, शाळेत शिक्षक, पालक आणि माता पालक संघ का असावेत? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, एक, शिक्षक, पालक व माता पालक संघामुळे शिक्षक व पालक यांच्यात संवाद होऊ शकतात. त्यानंतर दोन, शाळेच्या विविध उपक्रमात पालकांचा सहभाग वाढवता येऊ शकतो. तीन, या संघामुळे शाळेच्या समस्या सोडवता येऊ शकतात, तसेच विद्यार्थ्यांच्या अडचणी व अपेक्षा पालकांना शिक्षकापुढे ठेवता येतात. म्हणून शाळेत शिक्षक, पालक आणि माता पालक संघ असावेत. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक तीन संपलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, काय होईल ते लिहा. आता पहा आपण या प्रश्नांचं उत्तर लिहूया. एक, अ, मुला मुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर. आता आपण याचं उत्तर लिहायचं. उत्तर, मुला मुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर प्रामुख्याने मुलींचे शिक्षणाचे प्रमाण खूप कमी होईल. अल्पशिक्षित वा निरक्षर महिलांचे प्रमाण वाढून त्यांची प्रगती खुंटेल आणि समाजाचा समतोल विकास होणार नाही. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, समाजाने शाळेला मदत केली नाही तर. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, समाजाने शाळेला मदत केली नाही तर शाळा विद्यार्थ्यांना आवश्यक त्या सुविधा देऊ शकणार नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्याची प्रगती होणार नाही आणि शाळेच्या समस्या देखील वाढत जातील. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ए, सार्वजनिक सेवाचा जबाबदारीने वापर केला तर. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर त्या सुविधा खूप काळ देणे संस्थांना वा शासनांना शक्य होईल, त्यांचा दर्जा चांगला राहील, त्याच त्या गोष्टीवर खर्च होणार नाही, त्यामुळे लोकांना अधिक चांगली सेवा मिळू शकेल. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाठ क्रमांक आठ सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. त्याचबरोबर या पाठामध्ये आपल्याला काही प्रश्न विचारले आहेत, ते देखील आता आपण सोडवणार आहोत. पहा, सांगा पाहू. यामध्ये पहिला प्रश्न आहे, तुम्ही हजर असलेल्या एखाद्या पालक शिक्षक सभेत कोणत्या विषयावर चर्चा झाली? आता आपण उत्तर लिहूया. उत्तर, पालक शिक्षक सभेत पुढील विषयांची चर्चा करण्यात आली.
एक, विद्यार्थी गुणवत्ता विकास. दोन, विद्यार्थी प्रवेशोत्सव, शाळा पूर्वतयारी मेळावा आयोजन. तीन, वृक्षारोपण, शिक्षण सप्ताह, महावाचन उपक्रम राबविणे आणि चार, शालेय अभ्यासक्रम, शालेय पोषण आहार यावर चर्चा झाली. अशा प्रकारे आपण हे उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर दोन, या सभेत कोणते महत्त्वाचे निर्णय झाले? आता आपण याचं उत्तर लिहा. सभेत पुढील महत्त्वाच्या विषयावर निर्णय घेण्यात आले. एक, एक मूल एक झाड उपक्रम राबविणे. दोन, अभ्यासक्रम वेळेवर संपण्यासाठी नियोजन. तीन, विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप परीक्षा, नवोदय परीक्षेला बसविणे. चार, वाढदिवसानिमित्त ग्रंथालयाला पुस्तक भेट देणे उपक्रम राबविणे. या अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, तुमच्या सर्व मित्रांचे पालक सभेला आले होते का? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, होय, आमच्या शाळेत आयोजित पालक शिक्षक सभेला माझ्या मित्रांचे सर्व पालक उपस्थित राहिले होते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, आपल्या शाळेत सर्व पालकांचा सारखाच आदर केला जातो हे तुम्हाला कशावरून समजले? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, आमच्या शाळेत पालक शिक्षक सभेमध्ये सर्व पालकांना बोलण्याची समान संधी दिली जाते. मागील सभेमध्ये विजय काकांनी शालेय परसबागेसंबंधी काही महत्त्वपूर्ण बदल सुचवले होते, त्याचे सर्वांनी स्वागतच केले. यावरून मला समजले की सर्व पालकांच्या विचारांचा आदर केला जातो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक पाठ क्रमांक आठ सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केला. त्याचबरोबर पाठामध्ये असणाऱ्या काही प्रश्नांचा देखील आपण या ठिकाणी सराव केला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.